नमस्कार, मी नेत्रा श्रोत्री. मी आपल्यासमोर एक छोटीशी कविता सादर करणार आहे, तो आणि तिची. सध्या माहिती आहे आपल्याला पावसाळा आहे, मध्ये पाऊस पडतोय, कधी थांबतोय, कधी कोणी भिजतायत, कोणी आपल्या आठवणींमध्ये भिजतायत आणि अशामध्ये आपल्या त्याला तिची खूप आठवण येते, कारण दोघांची थोडी नोकझोक झाली आहे. आणि त्या दोघं जेव्हा पूर्वी एकत्र भेटायचे चहाला, तेव्हा त्याला ती आठवण येते आणि मग तो तिला म्हणतोय, चल भेटू चहाला तरी, चल भेटू चहाला तरी, पाऊस सोबतीला नाही जरी, चल भेटू चहाला तरी, पाऊस सोबतीला नाही जरी. गप्पांची तेव्हा वेगळीच लज्जत, गप्पांची तेव्हा वेगळीच लज्जत, बहाणा होता चहाची तल्लफ, बहाणा होता चहाची तल्लफ. वाफळत्या नजरेतलं तुझं लाजणं, वाफाळत्या नजरेतलं तुझं लाजणं, चहातल्या साखरेसारखं माझं विरघळणं. अमृततुल्य भासे मज चहाचा स्वाद, अमृततुल्य भासे मज चहाचा स्वाद, तुझ्या सहवासाचा गोड सहवास. आहे ती अजून तिथेच टपरी, आहे ती अजून तिथेच टपरी, आता मात्र मला भासते ती परकी. कधी येशील का त्या दिवशी सरखी, प्लीज कधी येशील का त्या दिवशी सरखी, एका कटिंगमध्ये परत करूयात का मैत्री. धन्यवाद.